आज स्वामी रामानंद तीर्थ यांची एकशे बावीसावी जयंती आहे आणि मराठवाड्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड अशी सुधारणेची चळवळ स्वामी रामानंद तीर्थ यांनी शिक्षणाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून केली. मराठवाड्यावरती तर त्यांचे अपरिमित असं उपकार आहेत, कारण marathwada जो निजामाच्या राजवटीला जोडलेला होता त्या मराठवाड्याला मुक्त करण्यामध्ये त्यांची सिंहाचा वाटा होता. स्वामी रामानंद तीर्थ यांनी शिक्षण संस्थांच्या माध्यमातून आणि देशप्रेमाच्या भूमिकेतून खूप चांगल्या प्रकारने एका पिढीला घडवलं आणि त्याचबरोबर आजही मराठवाड्यातल्या गावागावांमध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांचे अनुयायित्व स्वीकारलेले लोक आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये सर्वांनाच आपल्याला आदर आहे. हिंदुस्थानच्या स्तरावरती सुद्धा त्यांचं महत्वाचं योगदान होतं. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली होती. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये आम्ही, मी विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने, तसंच आमचे सगळे सचिव श्री शिवदर्शन साठे, श्रीमती अर्चना तळेकर, बाकीचे सगळे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि त्यांनी जे जे योगदान केलं, मग ते marathwada मुक्ती संग्रामात असेल किंवा देशाच्या स्वातंत्र्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, या सगळ्या कार्याला विधानमंडळाच्या मार्फत समर्पित राहून काम करणं हे आमचं कर्तव्य आहे, असं आम्ही त्यांना अभिवादन करताना नमूद करते आहे. ठीक.